नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे बांधकाम कामगार अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्यापैकी एक म्हणजेच अत्यावश्यक किट म्हणजेच जीवनावश्यक वस्तू संच पुरवठा करणे आणि दुसरी म्हणजे आपल्याला सेफ्टी किट जे पेटी भेटते. या दोन योजना महत्त्वाच्या योजना आहेत आणि ह्या योजनेसाठीच बरेचसे बांधकाम कामगार हे नोंदणी करत असतात. अशा अनेक प्रकारच्या बांधकाम कामगारांच्या योजना आहेत, पण या दोन योजनेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पहा, अत्यावश्यक वस्तू संच वाटप करणे ही योजना स्थगित करण्यात आलेली होती आणि आता नवीन जी आर नुसार यामध्ये बदल करण्यात आला असून ही योजना पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. पूर्वी जी आपल्याला भांडी भेटत होती त्या व्यतिरिक्त आणखीन आपल्याला बदल भांडी मिळणार आहे. यामध्ये मोठी मोठी भांडी असणार आहेत. हा शासन निर्णय पाहूयाच. चला, चॅनलवरती नवीन असाल, आपण बांधकाम कामगार आहात, आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूयात काय शासन निर्णय आलेला आहे. पाहू शकता, पहिला जो शासन निर्णय आहे तो महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरवण्याच्या सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत. आता अठरा जून म्हणजे कालचाच हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयानुसार पाहू शकता यामध्ये महत्त्वाच्या बाबी देण्यात आलेल्या आहेत. पहा, योजना शासनाच्या संदर्भातील क्रमांक सहाच्या पत्रान्वये संपुष्टात आली आहे. पहा, इथे पाहू शकता, मंडळा मंडळांतर्गत बांधकाम कामगारांकरिता अत्यावश्यक संच वाटप ही यापूर्वी सुरू असलेली योजना शासनाच्या संदर्भाधीन क्रमांक सहाच्या पत्रान्वये संपुष्टात आली आहे. आणि यानंतर आता सव्वीस तीन दोन हजार पंचवीसच्या बैठकीत शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे बैठकीत आपल्याला जे काही अत्यावश्यक संच आहे याबाबत पुन्हा एक समिती गठीत करण्यात आली आणि आता हे अत्यावश्यक संच वाटपासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. पाहू शकता शासन निर्णय महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच पुरविणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे नव्याने ही योजना आता सुरू होणार आहे. तर पाहू शकता या योजनेमध्ये मंडळाकडील नोंदीत जे काही जीवित आहेत त्या बांधकाम कामगारांना पात्र जे आहेत त्यांना ही अत्यावश्यक संच मिळणार आहे आपण फॉर्म भरून दिल्यानंतर. पहा, यामध्ये कोणकोणत्या अत्यावश्यक वस्तू संच असणार आहेत, पूर्वी कोणत्या होत्या याबद्दल सुद्धा माहिती देतो. पहा, यामध्ये आपल्याला दहा प्रकारच्या नवीन ज्या काही वस्तू आहेत त्या देण्यात येणार आहेत. ती पहिली वस्तू आहे पत्र्याची पेटी, जी तुम्हाला माहितीच आहे. प्लास्टिकची चटई तुम्हाला ती माहितीच आहे. धान्य साठवण पंचवीस किलोचं हे नव्हतं पहिल्या यादीमध्ये. त्यानंतर धान्य साठवण कोटी बावीस किलोची. यानंतर पहा बेडशीट असणार आहे, चादर असणार आहे सहा नंबर, ब्लँकेट असणार आहे सात नंबर, साखर ठेवण्यासाठी डबा एक किलोचा असणार आहे. यानंतर पहा चहा पावडर ठेवण्यासाठी डबा असणार आहे पाचशे ग्रॅमचा. यानंतर पहा दहा नंबर आहे वॉटर प्युरिफायर अठरा लिटर. आता हे वॉटर प्युरिफायर होतं का तर नव्हतं. यामध्ये बरेचसे बदल करण्यात आलेले आहेत. आता जी भांडी होती ती अनेक प्रकारची होती, त्यामध्ये पत्र्याची जी पेटी होती ती या भांड्यांमध्ये नव्हती. त्याबरोबर पहा धान्य साठवण्यासाठी पंचवीस किलोचा डबा नव्हता, त्याचबरोबर बावीस किलोचा नव्हता, साखर ठेवण्यासाठी, त्याचबरोबर चहा पावडर ठेवण्यासाठी असे अनेक बदल करण्यात आलेले आहेत. पूर्वी वगराळ वगैरे देण्यात येत होती, पीप देण्यात येत होता, त्याऐवजी आता हे अत्यावश्यक संचामध्ये या वस्तूचा आपल्याला आता लाभ मिळणार आहे. आता या व्यतिरिक्त पूर्वी कोणत्या वस्तूचा लाभ भेटत होता हे पाहण्यासाठी वरती आय बटन वरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देतोय, त्या वस्तू सुद्धा पाहू शकता. या नव्याने आता आपल्याला बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तू संच मिळणार आहे आणि यासाठी शासन मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. याद्वारे पहा ई निविदाद्वारे हे वस्तुसंच पुरवठादारांची नेमणूक करण्यात येणार आहे आणि आपल्याला हे वस्तुसंच अर्ज केल्यानंतर मिळणार आहे. हा आहे शासन निर्णय महत्त्वाचा. त्याचबरोबर आणखीन एक दुसरा शासन निर्णय म्हणजे सेफ्टी किट. आता सेफ्टी किटचा सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला होता. एक पेटी होती आणि त्या पेटीमध्ये आपल्याला सेफ्टी किट भेटत होतं बांधकाम कामगारांना. तर यासाठी सुद्धा हा शासन निर्णय दुसरा जो आहे तो महत्त्वाचा आहे. हा सुद्धा शासन निर्णय अठरा जूनचाच आहे आणि यामध्ये पहा सेफ्टी किट पुरवण्याबाबत शासन मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय, हा दुसरा शासन निर्णय. आता सेफ्टी किटमध्ये कोणकोणत्या वस्तू येणार आहेत पहा. सेफ्टी किट सुद्धा आपल्याला अर्ज करावा लागणार आहे, त्यानंतर आपल्याला हे मिळणार आहे. सुरक्षा हॉर्नेस बेल्ट हा पहिला आहे. त्यानंतर पहा सुरक्षा बूट, जे बूट आहेत तुम्हाला माहितीच आहेत. कानासाठी सुरक्षा प्लग, जे कानात प्लग घालण्यासाठी आहेत. मुखपट्टी म्हणजे मास्क, रिफ्लेक्टिव्ह जॅकेट जे जॅकेट घातलं होतं ते, शिरस्त्राण म्हणजेच आपल्याला हेल्मेट, सुरक्षा हात मोजे सात नंबर, सुरक्षा गॉगल आठ नंबर, मच्छरदानी सुद्धा दिलेली होती नऊ नंबर, पाण्याची बाटली, बाटली प्लॅस्टिकची, त्यानंतर स्टीलचा जेवणाचा डबा जो डबा होता तो, आणि त्यानंतर सौर टॉर्च आणि प्रवासी बॅग, अशा तेरा प्रकारच्या ह्या वस्तू संच असणार आहेत त्या सेफ्टी किटमध्ये. तर ह्या सेफ्टी किटचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला होता. जी पेटी होती त्या पेटीमध्ये कोणकोणत्या वस्तू होत्या याबद्दलचा व्हिडिओ पाहण्यासाठी I button किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर याच वस्तू मागील सुद्धा सेफ्टी किटमध्ये होत्या, यामध्ये थोडाही बदल दिसून येत नाही. तर आपल्याला या सुद्धा सेफ्टी किटसाठी मान्यता देण्यात येत आहे. तर आपण प्रतीक्षेत होता बांधकाम कामगार सेफ्टी किट भेटत नाही, अत्यावश्यक वस्तू जीवनावश्यक ज्या अन्नधान्याच्या होत्या त्या सुद्धा भेटत नाही, तर आता इथून पुढे आपल्याला भेटणार आहे. तर हा शासन निर्णय खूप महत्त्वाचा होता बांधकाम कामगारांसाठी.
त्याचबरोबर आपल्याला या सेफ्टी किटसाठी अर्ज करावा लागेल. तुम्हाला बांधकाम कामगारांच्या आणखीन योजनेची माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ते सुद्धा जाणून घेऊ शकता. या व्यतिरिक्त काही अडचणी येत असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.